श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त राहा, स्वामी सेवा करत राहा. श्री तर ती गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी आहे कुष्मांडा नवमी. कुष्मांडा नवमी म्हणजे आवळा नवमी किंवा अक्षय नवमी पण म्हटलं जातं. तर या दिवशी या नवमीचा महत्त्व आणि उपासना मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. या दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झाली होती. या दिवसाला अक्षय नवमी तथा आवळा नवमी म्हणतात. भगवान विष्णूंचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवी देवता आवळा वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृतबिंदूचा वर्षाव होत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याची पंचोपचारे पूजन, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मग वृक्षाच्या छायेत अन्नदान व स्वतः भोजन केले जाते. त्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हणतात. म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमा किंवा होम नमो भगवते वासुदेवाय मंत्र परत सांगते, ओम धात्रे नमा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नम असा मंत्र म्हणून पूजन करावे व आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी अशी प्रार्थना भगवान विष्णूंना करावी. आवळे नवमीच्या निमित्ताने आवळेचे बीज किंवा वृक्षारोपण करून संवर्धन करावे व विधिवत पूजा करावी. आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा करावी व दिवे लागण करून नैवेद्य दाखवून पूजा कर पूर्ण करावी. देवी लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू आणि भगवान महेश यांनी तिला दर्शन दिले होते. तर या दिवशी कुष्मांडा नवमीच्या दिवशी किंवा आवळा नवमीच्या दिवशी गुरुवारी तुम्ही आवळ्याची पूजा नक्की करा. कुष्मांडा नवमीच्या दिवशी या दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध भगवान विष्णूने केला आणि त्याच्या शरीरातून कुष्मांड म्हणजे कोहळेची वेल उत्पन्न झाली होती अशी मान्यता आहे. त्या दिवशी जर तुम्ही कोहळे आणून त्याचे पूजन करून ते पुरोहितास दान केले जाते तर याचे अक्षय पुण्य तुम्हाला मिळते आणि यातून आपला पितृदोष हा कमी होत असतो. या दिवशी दुर्गा दुर्गा मातेने च दुर्गा मातेचे चतुर्थ रूप म्हणजे कुष्मांडा देवीचे रूप आणि या दिवशी कुष्मांडा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ या दिवशी नक्की करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ, देवीची कोणतीही उपासना अतिशय फलदायी असते या दिवशी. तर आयुर्वेदानुसार आवळा हा गुणकारी गुणकारी आहे, बलवर्धक आहे. त्याची पूजा करणे आणि त्या वृक्षाच्या सानिध्यात वेळ घालवणे हाच आवळे नवमीचा मुख्य हेतू आहे. तर आवळ्या नवमीच्या दिवशी तुम्ही आवळ्याची पूजा ही नक्की करा आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा मातेचे चतुर्थ रूप असल्यामुळे कुष्मांडा देवीची उपासना या दिवशी नक्की करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ एक किंवा दोन करू शकता. तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ करा आणि देवीची कोणतीही उपासना करा. तुम्ही देवीचा नवार्णव मंत्राचा जाप करू शकता किंवा देवी दुर्गा सप्तशती पाठ वाचू शकता किंवा तुम्ही श्रीसुक्तचे पाठ करू शकता. त्यामुळे या दिवशी आवळे नवमीच्या दिवशी केलेली कोणतीही उपासना ही शंभर पटीने फलदायी असते. त्याच्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की देवीची उपासना करा आणि त्याचे तुम्ही आवळ्याचे नक्की एक दोन झाड लावा. आपण जेवढे झाडं लावू तेवढे आपण प्रदूषणमुक्त होत असतो आणि आपल्या पुढीला आपल्या पुढच्या पिढीला तुम्ही ते दान करू शकता किंवा तुमचं ते सगळ्यात मोठं पुण्य असेल जर तुम्ही झाडं लागवण केली तर. तर आवळे नवमीच्या दिवशी निमित्ताने नक्की आवळ्याचे वृक्षारोपण करा आणि विधिवत त्या झाडाची पूजा करून ते झाड जमिनीत रोवा. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर आपल्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.